त्या ठिकाणी ऐका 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 साहेब, ऐका नाही.
Anil Deshmukh साहेब
अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये हिट अँड रनची केस झाली. mihir shah याला 2 दिवसापूर्वीची केस आहे. mihir shah याला आज अटक करण्यात आली. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न सरकारला असा आहे की mihir शाहला अटक करण्यात आली. आपल्याला माहित आहे तो बारमध्ये गेला होता, 1:30 वाजता बारमधून निघाला, 18,000 बिल दिलं आणि सकाळी 5 वाजता, 5-5:30 वाजता त्यांनी त्या महिलेचा त्यांना चिरडून मारलं.
पहिले बोलात साहेब आपण.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की त्या mihir शाहला आता पकडला. अध्यक्ष महोदय, अरे व्यक्ती आणू नका माननीय सदस्य, माननीय 2 मिनिटं माझा संपू द्या ना, माझा संपू द्या मग बोला ना पण मग, अरे मला तर बोलू द्या.
बसा बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. कुणारवार साहेब, कुणारवार साहेब जागेवर बसा. कुणारवार साहेब बसा, जागेवर बसा, जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, त्या mihir शाहला आज त्याला अटक करण्यात आली. अध्यक्ष महोदय, मला वाटतं 2 दिवस झाले, 2 दिवसानंतर त्याला अटक करण्यात आली. तो आपल्याला माहित आहे की तो बारमध्ये गेला होता, 1:30 वाजेपर्यंत बारमध्ये होता, 18,000 बिल दिलं आणि सकाळी 5:30 वाजता त्यांनी त्या महिलेला चिरडलं. अध्यक्ष महोदय, आता 2 दिवसानंतर त्याला पकडल्यानंतर आता त्याचं जेव्हा ब्लड सॅम्पल घेईल ते आता पॉझिटिव्ह येणार नाही. 5-6 तासाच्या आतमध्ये जर ब्लड सॅम्पल घेतलं तरच ते त्याचा व्यवस्थित निकाल येतो. आता 2 दिवसानंतर ब्लड सॅम्पलचा निकाल व्यवस्थित येणार नाही, त्याच्यामुळे कोर्टात जेव्हा केस जाईल तेव्हा निग्लिजंट ड्रायव्हरची केस लागेल, पण त्याच्यावर दारू पिऊन गाडी चालवली आणि निग्लिजंट ड्रायव्हिंग केलं अशा पद्धतीची केस त्याच्यावर लागणार नाही. माझा आरोप आहे की या mihir शाहला तो त्याचं ब्लड सॅम्पल घेण्यात येऊ नये, त्याच्या पहिलेच त्याला फरार करून त्याला मुद्दामून फरार करण्यात आलं का, याच्यामध्ये कोणाचा हात आहे का, याचा माझा प्रश्न.
सीमाताई
अध्यक्ष महोदय, जी Anil Deshmukh साहेबांनी, सन्मान्य सदस्य Anil Deshmukh साहेबांनी माहिती दिली त्याला जोडून थोडी माहिती देतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की कालची जी हिट अँड रन केस झाली ती फक्त हिट अँड रन नाही तर त्याला मर्डर म्हणून बघितलं पाहिजे, कारण गाडीनी फरफटत नेल्यानंतर ती व्यक्ती जिवंत पाहून परत रिव्हर्समध्ये घेऊन त्यांनी त्या व्यक्तीला, त्या महिलेला उडवलेलं आहे.
जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा ना,
माझी सरकारकडे हीच मागणी राहील, माझी सरकारकडे हीच मागणी राहील की कालची केस फक्त हिट अँड रन नाही तर मर्डर म्हणून पाहिली पाहिजे आणि तसे चार्ज मिहीर राजेश शाहवर लावले पाहिजेत.
जागेवर आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे परिवार आहे त्या महिलेचं, त्यांना नुकसान भरपाई तर आता जीव गेल्याची भरपाई होऊ शकत नाही, पण सरकारने विचार करून काहीतरी त्वरित करावं.
पिंपळे साहेब.